चालेल का? बोर होत आहे तुम्ही?
नाही नाही, चालेल.
तुम्ही जर बोर होत असाल तर मी जास्त बोर झालोय असं मी म्हणणार नाही. हां. हे बघा, आईची कविता आहे. हं? श्रावणासारखी बरसत राहिलीस, श्रावणासारखी बरसत राहिलीस तू माय माझी, केलास तू मायेचा वर्षाव सदा सर्व काळ, आणि सारं आयुष्य उजाळून निघालंय माझं, सारं आयुष्य उजाळून निघालंय माझं. काळ्या क्षार पाषाणावर पांघरलीस हिरवी कंच शाल, काळ्या क्षार पाषाणावर पांघरलीस हिरवी कंच शाल, माझ्या आयुष्याला आता कुठे येत होती चकाकी, आणि तू निघून गेलीस निष्ठुरतेने दुष्काळ मायेचा करून, तीही भयानक अंधाऱ्या राती. माय, किती बोलावं तुला, तू दिसत नाही कुठेच, घरी दारी अंगणात कुठेच कशी नाही. माझी आई संध्याकाळी रोज गाणं म्हणायची. माझ्या आईचे एक दो दोन ओळी अशा आहेत. जीव मना गया मना उशाले चंदन, संगे काय येस म्हणे नावन गोंधन. हा अनित्यवाद आहे. आयुष्यात काहीच बरोबर येत नाही. हातावरचं गोंधन फक्त माझ्या रोज संध्याकाळी गाणे म्हणायची. लय आठवतेस माई, निष्प्राण झालंय सारं आता नाही घुमत अंगणात तुझ्या गोड गळ्याची गाणी, अंगण नाही घुमत ग तुझ्या गोड गळ्याची गाणी, सुनी सायंकाळ भयान शांतता पसरत आहे क्षणोक्षणी. कविता मोठी आहे. स्वप्न पडत नाहीत मला आता, ही एक शोकांतिका नाहीच का आई? मी आईला म्हणतो की तू स्वप्नात ये एकदा तरी. मी म्हणतो पुन्हा, स्वप्न पडत नाही मला आता, ही एक शोकांतिकाच नाही का? कुणाला सांगू माय, कोण ऐकेल तुझ्याशिवाय माय, माझी आर्त हाक तुझा सुनील. अशी मी ही कविता लिहिली आहे. वेळेअभावी मला पूर्ण कविता सादर करता आली नाही, पण बांधवांनो, मी माझ्या कवी बांधवांना विशेषतः सांगतो.